आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अभिवादन केलं असून देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. बाबासाहेबांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून देदीप्यमान कामगिरी करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. अलौकिक क्षमतांनी उजळून निघालेलं त्यांचं जीवन कार्य प्रेरणादायी आहे, असं राष्ट्रपतींनी शुभसंदेशात म्हटलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना वर्ष दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज पुरवठा केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. वर्धा जिल्ह्यात आर्वी इथं सातशे वीस कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आत्मसमर्पण केलेल्या नक्षल्यांसाठी पोलीस दलानं आज विपश्यना शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात हिंसेचा मार्ग सोडून आत्मसमर्पण केलेल्या एकशे दोन जणांनी सहभागी होऊन ध्यान साधनेद्वारे जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याचे धडे गिरवले. देशभरात सध्या पोषण पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या अंतर्गत गरोदर तसंच स्तनदा माता आणि बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सकस आहार पुरवण्यावर भर दिला जात आहे. भंडारा जिल्ह्यात महिला आणि बालकल्याण विभाग तसंच जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीनं यानिमित्त विविध खेळांच्या माध्यमातून पोषक आहाराचं महत्त्व महिला आणि मुलांना समजावून देण्यात आलं. नागपूर इथल्या आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या अनुसूचित जाती कर्मचारी कल्याण परिसंघ यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उद्या चौदा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता नागपूर आकाशवाणीच्या कार्यालयासमोर भोजनदान तसंच गरजू विद्यार्थ्यांसाठी आवश्यक शैक्षणिक सामग्रीचं वितरण करण्यात येणार आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं पुढील काही तासात नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यातील तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. बुलढाणा वगळता विदर्भातील सर्व जिल्ह्याचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर आहे. I P L cricket स्पर्धेत आज दिल्ली इथं दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात सामना सुरू असून दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकत गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा मुंबई इंडियन्स संघाच्या चौदा षटकात तीन गडी बाद एकशे छत्तीस धावा झाल्या होत्या. आज राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं नऊ गडी राखत विजय मिळवला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.